ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्रजीत. गीतेच्या या एकशे एक्केचाळीसाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय तिसरा, श्लोक बावीसावा. न मे पार्थास्ति कर्तव्यं त्रिषु लोकेषु किंचन नानवाप्तं मवाप्तव्यं वर्त एव च कर्मणि. हे पार्थ, मला तिन्ही लोकात न तर काही कर्तव्य आहे आणि न कोणती प्राप्त करण्यायोग्य वस्तू अप्राप्त आहे, तरीही मी कर्तव्य कर्मातच लागून राहतो. भगवंत अर्जुनाला सांगतात. भाषांतर असं आहे की हे पार्थ, तिन्ही लोकात असे काहीही नाही जे माझे नेमलेले कर्तव्य आहे, असे काही नाही जे मला अप्राप्त आहे किंवा जे मी प्राप्त करावयास हवे, तरीही मी या यज्ञकर्माचे आवर्तन करत राहतो. पहा, व्याख्या अशी आहे की भगवंत कोणत्याही लोकांपुरते म्हणजे स्वर्ग, मृत्यू किंवा पाताळ मर्यादित नाहीत, म्हणून ते तिन्ही लोकांमध्ये आपले काहीही कर्तव्य नसल्याचे सांगत आहेत. भगवंतासाठी तिन्ही लोकात कोणतेही कर्तव्य शिल्लक नाही, कारण त्यांच्यासाठी काहीही मिळवावयाचे शिल्लक नसते. काही ना काही मिळवण्याच्या उद्देशानेच सर्व मनुष्य, पशु, पक्षी इत्यादी कर्म करीत असतात. भगवंत उपर्युक्त पदातून फारच विलक्षण अशी गोष्ट सांगत आहेत की काहीही करावयाचे व मिळवावयाचे शिल्लक नसताना सुद्धा मी कर्म करीत आहे. हा जो यज्ञ आहे, समता बुद्धीने केलेला, यश आणि अपयशाच्या पलीकडे आणि विहित कर्तव्य जे समोर आलेलं आहे, शास्त्रशुद्ध जे स्वधर्माला धरून जे कर्तव्य समोर आलेलं आहे ते यज्ञ म्हटलेलं आहे त्याला. तो यज्ञ भगवंत सातत्याने पहा करत राहतात. हे कर्तव्य, मी ते म्हणतात की इथे हे कर्तव्य आहे आणि ते कुठल्याही प्रकारे ह्या कर्तव्याच्या कर्मात मी लागून राहतो म्हणून सांगतो. या कर्माच्या आपल्यासाठी काहीही कर्तव्य नसताना सुद्धा भगवान केवळ दुसऱ्याच्या हितासाठीच अवतार घेतात आणि साधू पुरुषांचा उद्धार, पापी पुरुषांच्या विनाशासाठी तसेच धर्माच्या स्थापनेसाठी कर्म करीत असतात. अध्याय चौथा श्लोक आठवा खूप प्रसिद्ध आहे. अवताराव्यतिरिक्त भगवंताची सृष्टीरचनासुद्धा संपूर्ण प्राणीमात्राच्या उद्धारासाठीच असते. स्वर्गलोक पुण्यकर्माचे फल भोगण्यासाठी आहे आणि चौऱ्याऐंशी लाख योनी तसेच नरक पाप कर्माचे फळ भोगण्यासाठी आहे. मनुष्य योनी पुण्य आणि पाप दोन्हीच्या पलीकडे जाऊन आपले कल्याण करून घेण्यासाठी आहेत. ज्याला सजीव म्हणतात ना, अमिबापासून ते ज्या उत्क्रांत होतं, तर अशा प्रकारच्या ज्या योनींची जी संख्या आहे ती चौऱ्याऐंशी लक्ष आहे. हा योगायोग नाही, लक्षात घेतलं पाहिजे. हे तेव्हाच शक्य होते जेव्हा मनुष्य आपल्यासाठी काहीही करणार नाहीत. त्याने संपूर्ण कर्म, स्थूल शरीराकडून होणाऱ्या क्रिया, सूक्ष्म शरीराकडून होणारे चिंतन आणि कारण शरीराद्वारे होणारी स्थिरता, हे हे जे कारण शरीर आहे हे प्रवास करत राहतं एका शरीरातून दुसऱ्या प्रवे शरीरामध्ये आत्म्यासोबत. आत्म्याला जेव्हा हे कारण शरीर त्याच्याशी संयोग पावतं तेव्हा त्याला जीवात्मा म्हटलं जातं. कारण ज्यांच्याद्वारे द्वारे सर्व कर्म केले जातात ते स्थूल, सूक्ष्म आणि कारण ही तिन्हीही शरीरे संसाराची आहेत, आपली नव्हेत. म्हणून कर्मयोगी शरीर, इंद्रिय, मन, बुद्धी, पदार्थ इत्यादी संपूर्ण सामुग्रीला जी वास्तविक संसाराचीच आहे, संसाराचीच समजतो आणि संसाराच्या सेवेत न लावता, पहा, संसाराच्या सेवेतच लावतो. जर मनुष्याने संसाराच्या वस्तू संसाराच्या सेवेत न लावता आपल्या सुखभोगासाठी वापरल्या तर ती फार मोठी चूक होईल. संसाराच्या वस्तूला आपली समजल्यानेच फलाची इच्छा होते आणि फलप्राप्तीसाठी कर्म होते. अशा प्रकारे जोपर्यंत मनुष्य काही मिळवण्याच्या इच्छेने कर्म करतो तोपर्यंत त्याच्यासाठी कर्तव्य अर्थात करणे शिल्लक राहते. का शिल्लक राहते? तर मनुष्य काही मिळवण्याच्या इच्छेने कर्म करतो, मग कर ते करणं शिल्लक राहतं. काही मिळवण्याच्या इच्छेच्या व्यतिरिक्त जर कर्म करत असेल तर ते कर्म बंधनकारक होत नाही, उलट पक्षी. म्हणून तर तुम्ही पहा, सातत्याने हा विषय आहे. ईश्वराच्या कर्मांना लीला म्हणतात. कृष्णलीला, रामलीला, शिवलीला. आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे, कारण त्यांची ही जी क्रिया आहे, जी कर्म आहे, ते कोणत्याही इच्छेशिवाय आहे, आवश्यकता आहे म्हणून आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. गांभीर्याने विचार केला तर असे दिसून येते की सर्व मनुष्यांना आपल्यासाठी कोणतेही कर्तव्य कर्म नाहीच, कारण प्राप्त केले जाणारे तत्व परमात्म तत्व नित्य प्राप्त आहे आणि स्व म्हणजे स्वरूपही नित्य आहे. परंतु कर्म आणि कर्मफल हे अनित्य आहे, अर्थात उत्पन्न आणि नष्ट होणारे आहे. अनित्याच्या म्हणजे कर्म आणि फळाचा संबंध नित्याशी म्हणजे स्वशी कसा होऊ शकेल? कर्माचा संबंध पराशी म्हणजे शरीर आणि संसाराशी आहे, स्वशी नाही. कर्म नेहमी पराकडून आणि परासाठीच होत असते, म्हणून आपल्यासाठी काहीही करावयाचेच नाही. जर आपल्यासाठी म्हणजे अपरासाठी, आत्म्यासाठी. जर मनुष्यमात्रासाठी काहीही कर्तव्य नाही तर मग भगवंतासाठी कोणते कर्तव्य कर्म कसे असू शकते?
कर्मयोगाने सिद्ध झालेल्या महापुरुषासाठी भगवंतांनी याच अध्यायाच्या सतराव्या अठराव्या श्लोकात म्हटले आहे की त्या महापुरुषांसाठी कोणतेही कर्तव्य राहत नाही, कारण त्यांची रती, तृप्ती आणि तुष्टी आपली आपणातच होत असते. म्हणून त्यांना संसारामध्ये करणे अथवा न करणे ह्या दोन्ही विषयीही कोणतेच प्रयोजन राहत नाही. तसेच त्यांचा कोणत्याही प्राण्याशी थोडासुद्धा स्वार्थाचा संबंध राहत नाही. असे असूनही ते महापुरुष लोकसंग्रहार्थ कर्म करत असतात. त्याप्रमाणेच या ठिकाणी भगवंत आपल्यासाठी म्हणत आहेत की कोणतेही कर्तव्य नसताना तसेच काहीही मिळवण्याचे शिल्लक नसताना सुद्धा मी लोकसंग्रहार्थ कर्म करतो. तात्पर्य तत्वज्ञ महापुरुषाची भगवंताशी एकता असते. मम साधर्म्य मागताः. जसे भगवंत त्रैलोक्यात आदर्श पुरुष आहेत, तसेच संसारामध्ये तत्वज्ञ पुरुष सुद्धा आदर्श आहेत. पहा, वर्त एवच कर्मणी, खूप सुंदर याचा अर्थ आहे. या ठिकाणी एव पदाद्वारे भगवंत भगवंतांना हे म्हणावयाचे आहे की मी उत्साह आणि तत्परतेने आळसरहित होऊन सावधपणे यथासांग कर्तव्य कर्म करतो. कर्माचा त्यागही करीत नाही आणि उपेक्षाही करीत नाही. पहा, जसे इंजिनाची चाके चालू किंवा फिरू लागली असता इंजिनाला जोडलेल्या डब्यांची चाकेसुद्धा फिरू लागतात, तसेच भगवंत आणि संत पुरुष ज्यांच्या ठिकाणी करण्याची आणि मिळवण्याची इच्छा नसते, इंजिनाप्रमाणे कर्तव्य करे कर्म हे करीत असतात, ज्यामुळे इतर माणसेसुद्धा त्यांचेच अनुकरण करतात. इतर माणसांच्या ठिकाणी करण्याची आणि मिळवण्याची इच्छा असते. या इच्छा निष्काम भावनेने कर्तव्य कर्म केल्यानेच नष्ट होतात. जर भगवंतांनी आणि संत महापुरुषांनी कर्तव्य कर्म केली नाहीत तर इतर मनुष्यसुद्धा कर्तव्य कर्म करणार नाहीत. पहा, ज्यामुळे त्यांचे ठिकाणी प्रमाद, आळस उत्पन्न होईल आणि ते कर्तव्य कर्म करणार नाहीत, अकर्तव्य करू लागतील. मग त्या माणसांच्या इच्छा कशा नष्ट होतील? म्हणून सर्व माणसांच्या हितासाठी भगवंत आणि संत महापुरुषांकडून स्वाभाविकच कर्तव्यकर्म होतात. भगवंत नेहमी कर्तव्यपरायण असतात, कधीही कर्तव्यच्युत होत नाहीत. म्हणून भगवतपरायण साधकाने सुद्धा कधीही कर्तव्यच्युत होऊ नये. कर्तव्यच्युत झाल्यानेच तो भगवत तत्वाच्या अनुभवापासून वंचित राहतो. नित्य कर्तव्यपरायण राहिल्यास साधकाला भगत भगवत तत्वाचा अनुभव सुगमतेने होऊ शकतो. पहा, खरं सांगायचं कर्म म्हणजे परमात्माच आहे, हे समजून घेतलं पाहिजे. परिशिष्ट भाव काय आहे या श्लोकाचा? तर भार महाभारतात भगवंताने उत्तंक ऋषींनाही तिन्ही लोकात आपले कर्तव्य काय ते सांगितलेले आहे. तोच चौथ्या अध्यायातला अठरावा श्लोक आहे, पण तो भागवतात पण येतो. तो असा आहे की धर्मसंरक्षणार्थ धर्मसंस्थापनाय च तैस्तैर्वैशैश्च रूपैश्च त्रिषु लोकेषु भार्गवः. मी धर्माचे रक्षण आणि स्थापनेसाठी तिन्ही लोकात अनेक योनीत अवतार धारण करून त्या त्या रूप आणि वेश यांच्याद्वारा तद अनुरूप आचरण करतो. हे भार्गवा म्हणून भृगुवंशातल्या ह्या मुनींना त्यांनी सांगितलेले उत्तंक ऋषींना की धर्मसंस्थापनार्थ आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. धर्माच्या संरक्षणासाठी आणि संस्थापनेसाठी. या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट फार महत्त्वाची एक लक्षात घेण्यासारखी आहे की या ठिकाणी मला कुठलंच कर्तव्य नाही म्हणून सांगतात आणि मी प्राप्त करण्यायोग्य काय आहे म्हणून सांगतात, तर असं काहीच नाही आहे. तरीही मी हे कर्म करत राहतो जे लोकसंग्रहासाठी आवश्यक आहे. अशा प्रकारचं कर्म भगवंत करत राहतात. मागच्या सर्व श्लोकांचा संदर्भ लक्षात घेऊन या श्लोकाचा अर्थ लावला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भगवद्गीतेतल्या कोणत्याही श्लोकाचा अर्थ अनुभूतीच्या अनुभवाच्या नव्हे, अनुभवांची विविधता असते, अनुभूती सर्वत्र सारखी असते, अनुभूती सर्वत्र सारखी असते. अनुभूतीच्या आधारे लावावा श्लोकांचा अर्थ आणि या आनंद सोहळ्याचा आनंद घेत राहावा. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.